हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर चला, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या रूमचा होम टूर करणार आहे मी आज. तर तुम्ही नक्की माझी रूम कशी आहे आणि तिच्यामध्ये मी तुम्हाला भरपूर गोष्टी सांगणार आहे. तर मी इथे आली होती नाशिकहून, त्यावेळेस मी इथे आणलेली आहे तुळस. ही तुळस आहे माझी, ही आमच्या रूम मालकीची तुळस आहे. इथे माझी मैत्रीण आहे, तिने माझ्याकडून मनी प्लांट घेतलेला होता. तर त्याचा मनी प्लांट बघू शकता तुम्ही किती छान उगलेला आहे. हा एक आहे, म्हणजे हे त्याला दोन्ही कोणतं वाढलेला आहे, कसा आहे तुम्ही नक्की सांगा. आणि ही आता ही एक कोरफड आहे. ही इथे आहे तुळस जी, ही तुळस जी आहे ना, तर ती म्हणजे दिराकून पडली होती. आमच्या गेटच्या जवळ मी ठेवलेली होती तिथे, तर दि दिराचा धक्का लागला होता. ते आले होते एक वेळेस रूम बघायला ना, कसं आहे काय. तर तुम्ही बघू शकता इथे एका साईडला टॉयलेट बाथरूम आहे, बाहेर आहे आमचं टॉयलेट. ते इथे मनी प्लांट मी आणलेले आहे नाशिकवरून, हे एक आणि परत एक डब्यामध्ये पण लावलेलं आहे. मी एकाच वेळी हे दोन झाड लावलेले आहे. तर पहिले फक्त अंगठा एवढंच होतं, आता खूप मोठं झालेलं आहे मनी प्लांट. इथे बाटलीमध्ये गुलाबाचं झाड आहे, जेणेकरून ते आमच्या घर मालकींनी बाटली दिली होती मला. आणि इथे तुम्ही मनी प्लांट बघू शकता. नंतर मी त्या जास्वंदाचं दोन गुलाबाची झाडं आणि एक असं कुंदाचं आणलेलं होतं, तर त्याच्यातली दोन गुलाबाची झाडं जळून गेलेली आहे. आणि इथे बाकीचे एक दोन आहे, तर दोन याच्यामध्ये मनी प्लांट आहे. दोन्ही झाडं तर याच्यासाठी कुंड्या आणायच्या बाकी आहे मला. हे आहे आमचं मेन गेट. हा आहे आपला डोर. इथून एंट्री होती घरामध्ये. आणि मी गावाला गेली होती तेव्हा इथं मिस्टरांनी श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिलं होतं. आणि मी गावाला जायच्या आधी ज्यावेळेस नवरात्र होती का त्यावेळेस स्वस्तिक मी काढलेलं आहे इथे. मी गावाला गेलेली होती मी गावाला गेलेली होती तर त्यावेळेस ना मी मनी प्लांट लावलेला होता, तर तो बघा पूर्ण सुकून गेलेला आहे, पूर्ण सुकून गेला. त्याच्यात म्हणजे काहीतरी झालं आहे त्याला, खराब झाला आहे तो. तर इथं मशीन आहे माझी कपड्याची. इथे खिडकी आहे आणि इथे कपाट आहे, टी व्ही वगैरे.
आणि इथे पलंग आहे, बेड. आणि इथे एक टेबल आहे, याच्यामध्ये पिल्लूचे कपडे आहे सर्व बघू शकता. आणि इथे मध्ये दरवाजा आहे आमचा, मोठा दरवाजा जो की किचनमध्ये जातो. तर हे हे जे देवघर आहे मी हे ना इथे मांडलेलं आहे वरती. आणि त्याच्या बाजूला आहे स्वामी समर्थांचा फोटो. आता मागच्या गुरुवारी मी इथे पूजा मांडली होती. हा हा कागद इथे होता आधी, तर मी तो इथे घेतलेला आहे. आणि इथे मी ज्यावेळेस पूजा मांडायची ना तर तो सर्व असा ते दरवाजात असायचा, म्हणजे दाराजवळ, म्हणजे आपण जास्तच खेटून जायचो देवाला, तर त्यासाठी मी देवघर वरती केलेलं आहे. आणि इकडे पूजा मांडली होती यावेळेस, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच. तर ह्या इथे असा पसारा आहे माझा. आणि मी याच्यात काही भांडे लावत नाही, कारण की याच्यातून सर्व भांडे पडून जातात. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे रॅक असं मोडलेलं आहे पूर्ण, म्हणजे काहीच याचं नाही दर्शक, पण पूर्ण भांडे पडून जातात, म्हणून मी याच्यात काही भांडे ठेवत नाही. इकडे थोडेसे दोरीवर कपडे. आणि हे अशा प्रकारे इथं आहे किचन आहे. मी गॅस काम झाल्यावरती असा करून ठेवते आणि ज्यावेळेस मला काम करायचं असतं असं आडवा ठेवते मी. इकडे मी हे रॅक आत्ता आणलेलं आहे, कारण की मला ना किचनपासून थोडासा मसाला जरी घ्यायचा असला तर तिकडं जावं लागत होतं सगळं आणायला, तर त्याच्यासाठी मी हा हे घेतलेला आहे इथे रॅक. आणि थोडंफार इथं खिडकीमध्ये ठेवलेलं आहे किचनचं सामान जो काही लागत असतं आपल्याला ते. तर आता तुम्ही तर बघितलं, मी तुम्हाला रूम वगैरे दाखवलेला आहे की आम्ही गाडी कुठे पार्क करतो, काय काय नाही. तर आता पुढचे प्रश्न की आम्हाला रू रूम भाडं किती आहे. तर आम्हाला रूम भाडं आहे चार हजार रुपये. आणि कधी कधी टँकर पण घ्यावं लागतं पाचशे रुपयाचं वेगळं. आणि सात आठशेपर्यंत, आठ म्हणजे हजारपर्यंत आम्हाला बिल तर जातंच. नवीन नवीन आलो त्यापर्यंत आम्हाला दोन वेळेस, एक वेळेस बाराशे आलं, एक वेळेस हजार आलं. असं म्हणजे बिल जसं आपण जसं वापरतो तसं पण आम्हाला पाचशे सहाशेच्या पुढेच बिल आहे. तर टोटल खर्च म्हणजे रूम भाडं आहे चार हजार रुपये, एक हजार रुपये बिल आणि त्यात पाचशे रुपये टँकरचं, म्हणजे पाणी जर कधी बोरिंगला कमी वगैरे झालं तर मग तिच्यामध्ये.
तर तुम्ही बघू शकता आता हेच मला सांगायचं होतं की रूम कसा आहे काय आहे. मला एकदा आला होता प्रश्न की ताई होम टूर करा म्हणून, तर मग मी त्याच्यासाठी आज छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला माझा सर्व रूम कसा वाटला? अजून बरंच काही आहे किंवा माझी कपाटाची स्टोरी आहे, कपाट मी इथपर्यंत कसं आणलं, माझ्या बेडची पण स्टोरी आहे, ते पण मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तिकडं तुम्ही बघितलं झाडं वगैरे ला आणलेली मी. आणि याच्यामध्ये आता मला परत एक काम आलेलं आहे, कारण की सकाळी माझी तब्येत बरी नव्हती, तर मग मी त्या ताईला सांगितलं होतं की तुम्ही पिल्लूला घेऊन जा म्हटलं, पिल्लूला घेऊन जा, तर त्या घेऊन गेल्या होत्या. तर आता मला त्याला आणायला जायचं आहे चार वाजेला. त्याचा ना म्हणजे याचा क्लास असतो, काय म्हणतात त्याला, स्कॉलरशिपचा, स्कॉलरशिपला बसवलेलं आहे त्याला, तर त्याचा दर शनिवारी एक क्लास असतो. तर आत्ता मी त्याचं ना मार्कशीट ब दिवाळीचं हे बघून आली मी. तर मॅडम म्हणे चांगला आहे म्हणे तो अभ्यासामध्ये, अभ्यासाबद्दल त्याचं काही नाही म्हणे, पण त्याचं अक्षर गणित पण फास्ट सोडवतो म्हणे, त्याला जर कधी गणित दिले म्हणे आपण एकदम फास्ट सोडवतो. तर आता चला मला थोड्या वेळाने पिल्लूला आणायला जायचं आहे. तर मी आज तुमच्यासाठी छोटासा माझा होम टूर व्हिडिओ शूट म्हणजे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्की तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल. तर नक्की सांगा. आणि तिच्यामध्ये दा दा दाजी काय काम करतात मला पण भरपूर लोकांनी विचारलेलं आहे. आत्ता सध्याच्या घडीला आत्ता सध्या जस्ट ते कंपनीमध्ये लागलेले आहे. मला ला लाईव्हला पण भरपूर लोक विचारत असतात की दाजी काय काम करतात किंवा कुठे काम करतात, तर ते कंपनीमध्ये काम करतात, तर सिक्युरिटी गार्ड असतात ना तिथे त्यांना बारा तासाची ड्युटी असते. सकाळी सातला गेले तर संध्याकाळी सव्वा आठ, आठ, सव्वा आठ, साडेआठ असं यायला त्याला होतात, कारण की ट्रॅफिक असल्यामुळे ट्रॅफिक असल्यामुळे. तर मला तुम्हाला हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की मला रूम भाडं किती किंवा मला विचारायचे.
तर मला जेवढं योग्य वाटलं तेवढं मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं आहे आमचं बजेट. आणि मी आता स्पेशली आमचा एक खर्चाचा पण व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासोबत. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाचा पाहिजे हे पण कमेंट करून सांगा मला. तुम्हाला चला ठीक आहे, बाय बाय, काळजी घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा लवकर व्हिडिओ पाच वाजेपर्यंत येणार आहे, तर नक्की सगळ्यांनी बघा.